कोण आहे रे, कोण गेला? सोमच्या स्वरूपात ही विकेट गमावली आहे बालवडी संघानं. खूपच सुंदर आणि फलंदाज बालवडी संघाचा. आणि हा देखील सुरेख गोलन बॉल. संघ अप्रतिम अशी गोलंदाजी करतोय. यावेळेस हवेमध्ये चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडू खाली होतोय, निश्चितच झेल टिपणार आणि दुसरा गडी देखील बाद होतोय, तो म्हणजे खडक बालवडी संघाचा तेजस यावेळेस बाद झालाय. झेलबाद हा देखील तेजस. अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू तितकाच सुंदर खोदून काढला. एक धाव पळून पूर्ण, एकाकडून मिसफील्ड, दुसऱ्याकडून देखील मिसफील्ड आणि या पवेलियनच्या दिशेने परतलेत. आता मात्र विकासने यावेळेस खातं खोललंय. सुरेख चेंडू, खूपच सुंदर षटकाला 31 रन या मैदानावर काढल्या, परंतु आता मात्र हा गोलंदाज सुरेख गोलंदाजी करतोय. सटीक टप्प्याचा मारा आता देखील शेखर झेलबाद झालाय आणि त्याची जागा घेण्यासाठी मैदानात येतोय तो म्हणजे खानापूर संघाचा bakasur म्हणून ओळखला जाणारा सागर. यावेळेस सागर, पहिला चेंडू सागरसाठी होता, त्याच स्वरूपाचा चेंडू, short पिच स्वरूपाचा चेंडू खेळण्यासाठी असमर्थ ठरला. बॅटवर एवढा चांगल्या स्वरूपात आला नाही, हवेमध्ये चेंडू गेला, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात, सोपा असा झेल थेट हातामध्ये. यावेळेस मात्र short पिच स्वरूपाचा हा चेंडू, short पिच स्वरूपाचा हा चेंडू.